जिल्हा परिषदेच्या निवडणुकीत 68 पैकी 38 जागा जिंकत भाजपनं स्पष्ट बहुमत मिळवलं असून आता सर्वांचं लक्ष अध्यक्षपदाच्या निवडीकडे लागलं आहे. यंदाचं जिल्हा परिषद अध्यक्षपद OBC सर्वसाधारण प्रवर्गासाठी राखीव असल्यानं इच्छुकांची संख्या वाढली असून राजकीय वर्तुळात अनेक नावांची चर्चा रंगू लागली आहे. अक्कलकोट तालुक्यातील चपळगाव गटातून विजयी झालेल्या शांभवी सचिन कल्याणशेट्टी यांच्या नावाची सध्या जिल्ह्यात जोरदार चर्चा सुरू आहे. आमदार सचिन कल्याणशेट्टी यांचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस तसंच जिल्ह्याचे पालकमंत्री जयकुमार गोरे यांच्याशी असलेले सलोख्याचे संबंध तसंच पक्षवाढीसाठी केलेलं संघटनात्मक काम, सोलापूर महानगरपालिका, जिल्ह्यातील नगरपालिका, सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समिती या निवडणुकांमध्ये पक्षाला मिळालेल्या घवघवीत यशामुळं जिल्ह्यात आमदार सचिन कल्याणशेट्टी यांचा करिश्मा अधिक घट्ट झाला आहे. त्यामुळं शांभवी कल्याणशेट्टी यांचं पारडं अध्यक्षपदासाठी जड मानलं जात आहे. सुशिक्षित आणि अभ्यासू प्रतिमा असलेल्या शांभवी कल्याणशेट्टी यांना पक्षश्रेष्ठींकडूनही सकारात्मक प्रतिसाद मिळण्याची शक्यता वर्तवली जात आहे. तथापि अध्यक्षपदासाठी इतरही अनेक नावे चर्चेत आहेत. दक्षिण सोलापूर तालुक्यातील वळसंग गटातील रामप्पा चिवडशेट्टी, मंद्रुप गटातून विजयी झालेल्या माजी सभापती सोनाली कडते, बार्शी तालुक्यातील उपळे दुमाला गटाच्या भारती दराडे तसंच सांगोला तालुक्यातील चोपडी गटातील चेतनसिंह केदार यांची नावे पुढे येत आहेत. याशिवाय बार्शी तालुक्यातील उपळाई ठोंगे गटाचे दीपक वैद्य, उत्तर सोलापूर तालुक्यातील नान्नज गटातील चैताली मुळे, मोहोळ तालुक्यातील पोखरापूर इथून विजयी झालेले बालाजी नरोटे यांच्यासह इतर OBC सदस्यांचीही नावे चर्चेत आहेत. जिल्ह्यातील 68 पैकी 18 गट OBCसाठी आरक्षित आहेत. भाजपकडून निवडून आलेल्या 7 ते 8 प्रमुख OBC सदस्यांपैकी एकाची अध्यक्षपदी निवड होण्याची शक्यता आहे. अध्यक्षपद हे OBC सर्वसाधारण प्रवर्गासाठी असल्यानं पुरुष किंवा महिला कोणालाही संधी मिळू शकते. त्यामुळं महिला उमेदवारांच्या नावांना विशेष महत्त्व प्राप्त झालं आहे. दरम्यान अक्कलकोट किंवा बार्शी तालुक्याला अध्यक्षपदाची लॉटरी लागेल असा अंदाज राजकीय वर्तुळातून व्यक्त होत आहे. अंतिम निर्णयात पालकमंत्री जयकुमार गोरे यांची भूमिका निर्णायक ठरणार असल्याची चर्चा कार्यकर्त्यांमध्ये रंगू लागली आहे. बहुमत मिळवल्यानंतर भाजपसमोर आता नेतृत्वाची निवड हा पुढचा महत्त्वाचा टप्पा आहे. अध्यक्षपदाची माळ नेमकी कुणाच्या गळ्यात पडते याकडं संपूर्ण जिल्ह्याचं लक्ष लागून आहे.